नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तुम्ही crispy corn तर ट्राय केलेच असतील. तेच crispy corn आज घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आज मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी इथे घेतले आहे 2 कॉर्न, त्याचे मी इथे दाणे काढून घेतले आहे. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर, 2 चमचे मैदा, मीठ चवीनुसार आणि तळून झाल्यानंतर सीझनिंगसाठी लागणारे अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर. सर्वप्रथम मी इथे कॉर्न हे बॉईल करून घेणार आहे 5 ते 10 मिनटं. कॉर्न इथे बॉईल झालेले आहेत. आता हे बॉईल कॉर्न मी चाळणीवर काढून घेणार आहे. त्याचं सर्व पाणी मी निथळून घेणार आहे. आता हे बॉईल कॉर्न मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतले आहे. त्यात मी टाकते आहे कॉर्नफ्लॉवर पावडर, मैदा आणि मीठ. आणि आता अशा पद्धतीने मी भांडं हलवून सगळ्या कॉर्नला कोटिंग करून घेते आहे. आता मी एका चाळणीच्या साहाय्याने याच्यामधलं पीठ, राहिलेलं पीठ हे चाळून घेणार आहे. तेल इथे गरम झालेले आहे. आता हळूहळू आपण इथे तेलामध्ये कॉर्न सोडूया. कॉर्न तळताना नेहमी एक काळजी घेतली पाहिजे की कॉर्न मोठ्या गॅसवर न तळता मंद आचेवरच तळावे, नाहीतर ते फुटतात, नाहीतर तुम्ही त्याच्यावर चाळणही ठेवू शकतात. कॉर्न इथे आपले तळून तयार झाले आहे. त्यावर लाल तिखट आणि चाट मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता त्यावर मी टाकते आहे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपले रेस्टॉरंट स्टाईल crispy corn. तर या पावसाळ्यात नक्की ट्राय करा हे रेस्टॉरंट स्टाईल crispy corn. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.